जागतिक महिला दिनानिमित्त आसनगाव येथे महिला आरोग्य शिबिर संपन्न. जागतिक महिला दिनानिमित्त आसनगाव येथे जनसेवा एकात्मिक ग्रामीण विकास संस्था व ग्रामपंचायत आसनगाव यांच्या संयुक्त विद्यमाने व Bangar speciality hospital, Sparsh woman hospital, I V F centre यांच्या सहकार्याने महिला आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमात सरपंच रवीना कचरे, उपसरपंच राहुल चंदे, ग्रामविकास अधिकारी हिरामण तरवारे, सर्व ग्रामपंचायत सदस्य व आसनगावमधील महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. डॉक्टर एच वाय बांगर व डॉक्टर अनिता बांगर यांनी महिलांची आरोग्य तपासणी करून आरोग्यविषयक मोलाचे मार्गदर्शन केले. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी संस्थेचे संचालक झिपावीर, दीपक पडवळ आणि ग्रामपंचायत कर्मचारी यांनी विशेष मेहनत घेतली.
आज आपल्या इथे जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून महिलांसाठी महिला आरोग्य शिबिर आपण येथे ग्रामपंचायत आसनगाव मार्फत तसेच एका आज दिनांक दहा मार्च रोजी अ, जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून आपण अ, महिलांसाठी अ, महिला आरोग्य शिबिर छोट्या ठिकाणी का होईना इथे आपण अ, आयोजित केलेला आहे.
ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.
अ, त्या शिबिरास ग्रामपंचायत आसनगाव सरपंच तसेच माझे सर्व सदस्य कमिटी आणि एकात्मिक जनसेवा संस्था आणि पी एस सी यांचे मला मोलाचे सहकार्य लाभलेले आहे. तसेच डॉक्टर बांगर बांगर स्पेशलिस्ट, त्यांच्या मिसेस बांगर डॉक्टर यांचे आपल्याला मोलाचे सहकार्य लाभले आहे. त्याबद्दल मी डॉक्टरांचे आभार व्यक्त करते.
अ, आयोजित केलेलं आहे. त्या शिबिरासाठी ग्रामपंचायत आसनगावने
हां हां तुमची कमी होती ना? काय नाव आहे? हा ना.
फक्त जागा उपलब्ध करून दिलेली आहे आणि थोडंफार काही सहकार्य लागलं तर ते करत आहोत, पण सगळी जी काही या कामासाठी जी काही मदत या शिबिरासाठी ती
ओके ओके ओके. तेच मग आणतो इथे आसनगावमध्येच होतो. हम्म. हो हो, चालू आहे. हो हो, चालेल चालेल. सर सर आहेत ना इथं?
बांगर अ, मॅडम म्हणजे डॉक्टर बांगर यांच्या हॉस्पिटलमार्फतच झालेली आहे.
हां हां, मॅडम आल्या ना?
आणि या शिबिरासाठी जे काही मेडिसिन आहे त्यात आम्हाला काही जेवढं काही हातभार लावता येईल त्यासाठी तर ते आमच्या ग्रामपंचायततर्फे लावलं जाईल.
मॅडम, ओके ओके, चालेल, भेटतो मी मॅडम.
अ, आपण मॅडम यापुढे कधीही आम्हाला सांगा की सर तुमच्या परिसरामध्ये किंवा मॅडम तुमच्या परिसरामध्ये आसनगाव ग्रामपंचायतच्या हद्दीमध्ये आम्हाला अशा अशा पद्धतीचं शिबिर.